Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
सेवा संघटनेचे अक्कलकोट तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे. बेमुदत चक्री उपोषणाला आजच्या दहा दिवस होतोय. शिक्षण अधिकारी कोणी आपल्याला दखल घेत नाही. त्या अनुषंगाने श्री कलमेश्वर प्रशाला सुलेरजवळ येथे अतिरिक्त शिक्षक भरती करा म्हणून आपण बसलेलो आहोत. त्या अनुषंगाने जोपर्यंत तिथले शिक्षक अतिरिक्त भरत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा इशारा मी देतोय. जर तुम्ही जर भरलं जात नसेल तर आज इथं चक बेमुदत चक्री उपोषण करतोय. जर नाही भरलं तर मी शिक्षक मन मंत्रीच्या घरासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा देतो. नाही जर भरलं तर इथं ह्या जिल्हा परिषद शिक्षण अधिकारीच्या नावावर आम्ही राखेल घेऊन आत्मदान करणार आहे, एवढं बी लक्षात घ्यावं. कारण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, माझ्याकडे पत्र पण आहे, त्यांना दिलेलं आहे. तारीख तारीख बघा नऊ दोन दोन हजार तेवीसला दिलेलं आहे आणि परत नऊ दोन दोन हजार चोवीसला दिलेलं आहे. आणि काल आम्हाला नोटीस दिलेत तुम्ही उपोषण मागे घ्या म्हणून, कारण ह्या नोटिसामध्ये त्यांचं काही उल्लेख नाही. म्हणून एवढं सांगतो, शिक्षण अधिकारी साहेबांना त्वरित अतिरिक्त जे आहेत ते भर भरावं एवढंच विनंती करतो. नाही जर भरलं तर सोमवारी माझ्या पद्धतीने मी टोकाचा पाऊल उचलणार आहे. जर माझ्या जीवाला आणि काही झाले तर पूर्ण शिक्षण अधिकारी जबाबदार राहील, एवढंच सांगतो. अजून एक विषय म्हटलं तरी त्या संस्थेमधले कर्मचारी आम्हाला फोन करून शिवीगाळ, दमदाटी, जातीवाचक करतात, त्यांना बी हे नोटीस दिलेलं आहे. याच्या अध्यापक ह्याचं बी काही होत नाही कारवाई. हे कशामुळं कुठंतरी यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू आहे. आता तरी बघा, उघडा डोळे नीट बघा काय चाललंय. आम्ही का स्वतःसाठी करत नाही आणि माझ्या विद्यार्थीसाठी मी करतोय. एवढं रोडवर बसतोय आणि धूळ खातोय आणि पोटाला अन्न नसतंय, काय नसतंय, तुम्ही एसीमध्ये जाऊन निवांत बसताय, तेवढं तरी दखल घ्या. म्हणून एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.